या ठिकाणी हार्दिक हार्दिक स्वागत आहे.
बादशाह आणि मथुरची एंट्री होते बघा मैदानाच्या आतमध्ये.
आणि मान्य आमचे राहुलभाई पाटील आडिवली कल्याण आपलं देखील या ठिकाणी हार्दिक स्वागत. आपल्या ठिकाणी आलात असाल तर आपलं देखील या ठिकाणी सहर्ष स्वागत आहे.
ऐतिहासिक आजचं मैदान आपल्याला पाहायला मिळेल. महाराष्ट्रभर ज्या बैलाची चर्चा असते तो बैलाला बघा मैदानामध्ये तास दाखवण्यासाठी अवघा उदय प्रसन्न कुमार रणवीर राहुलभाई पाटील आडवली कल्याणकरांचा मथुराला मैदानात. ऐतिहासिक मैदान मथुर सोबत बाजी आहे. आपलं देखील मनपूर्वक हार्दिक स्वागत. आज जत्रा आहे पाटगावची, फक्त पाऊस नाही पडला पाहिजे.
जाऊ द्या गाड्या, कृपया जमल्या गाड्या पायथ्यावर जाऊ द्या, वेळ वाया घालू नका, कृपया जाऊ द्या गाड्या.
तसे हा निलेश शेला कंबालपाशी आपण जरा संपर्क करा पेरेकरी आहेत. हिरा मुरा ग्रुप एक्सेल आपलं देखील मनपूर्वक हार्दिक स्वागत आहे. या रंगेश्वर प्रसन्न गोरपे आपलं देखील हार्दिक स्वागत आहे.
तसे आमचे माणिक शेठ बाबू पाटील वाघबील ठाणे आपले देखील या ठिकाणी हार्दिक स्वागत.
नाव तसं अजून ठेवलं ते बैलाने मथुर आणि मथुरची एंट्री झाली आजच्या मैदानामध्ये. आणि त्या बैलाचं देखील या ठिकाणी आमच्या ग्रामस्थ मंडळ पाटगाव या ठिकाणी आज मथुर
आमचे साहेब पादरी साहेबांना विनंती, आपल्या शुभहस्ते आपण सन्मान सत्कार करायचा मथुरचा. ग्रामस्थांच्या शुभहस्ते आपण सन्मान सत्कार करतो. आपलं देखील मनपूर्वक हार्दिक स्वागत आहे.
तसे व्यक्ती लोणे आपले देखील हार्दिक स्वागत.
आणि भारत केसरी मानकरी मथुर मथुरचं या ठिकाणी स्वागत होतं आमच्या ग्रामस्थ मंडळ पाटगावच्या वतीने.
मैदानात सुंदर शर्यत बनवले. भैरवनाथ प्रसन्न किरण बादले नसराई वांजले यांना जोर दिले. ज्या हनुमान प्रसन्न सापडले सुंदर शर्यत बनवली मैदानात.
विशाल शेठ बद्रिका वावरले आपण स्टेज जवळ अजय शकतो बघा. विशाल शेठ मात्र डीजे ब्राव आपण या ठिकाणी यायचे.
ठीक आहे, लगेच उतरून घे, टाइमपास नको करू. हो रजिस्टर दोन लावलेत ना?
नाही टोकन नाही, पावती घेऊन जावा खाली. बाळराम मार्के आपण या लिहिणारे पंचायताला आपण जरा इथे आपली माणसं जास्त ठेवा आज. संतोष भाऊ इथं मेन काम आहे.
बाळाराम भाऊ कुठे गेला?
माणिक शेठ पाटील वाघबील ठाणे आपलं हार्दिक स्वागत.
इथे दोन रेषे लावून ठेवा आता कंपल्सरी, नंतर तिसरी लावलेला लागली तरी चालेल.
त्याची एंट्री झाली. आमचे लिहिणारे पंच तिकडे गेले मथुरला बघायला. बघा त्याचे फॅन मयूर शेठ पाटील आजही पनवेल, निलेश शेठ चिलके आजही पनवेल, आपलं मनपूर्वक हार्दिक स्वागत आहे. सेवन वेलाचे मला आपलं हार्दिक स्वागत. अरुण ड्रायव्हर तागवाडीची गाडी पायथ्यावर चालले, गाडी उचला. अहो गर्दी झाली, जरा घ्या नोंदण्या दोन करायला घ्या,
नोंदणी करा ताबडतोब, इथे डिवाइड करा गर्दी लवकरात लवकर. खरं तुम्ही
सानवी का माही सवले
त्या गाड्या सुपरफास्ट जातील. या मयूर शेठ पाटील आजही आपला सहर्ष स्वागत या ठिकाणी.
आणि सानविका महेश दवणे तुर्भे यांना ह्या ठिकाणी सोड झालेली आहे. श्री श्री सद्गुरु समर्थ विठ्ठल बालू खांडवी साववाडी ही सुंदर ही सुंदर शर्यत झाली बघा मैदानात.
या नंदू शेठ मेस्तर कोलारे आपलं देखील मनपूर्वक हार्दिक स्वागत आहे बघा.
हा प्रसाद काय, हा प्रसाद रेवाले आपण जरा स्टेज जवळ, स्टेजवर अजिबात कोणी सोडू नका आपण.
तसे हेमंत शेठ भोर आपण देखील स्टेजवरती या.
स्टेज जवळ या फक्त, स्टेजच्या इथं अजिबात वरती कोणी सोडू नका, जरा सहकार्य करा. बोल बघा.
तसे आमचे रणवीर सुदाम ठाणगे जांभळे आपलं हार्दिक स्वागत.
हा बोरवाडीच्या गाडी बंटी ड्रायव्हर, बोरवाडीची गाडी चाललेली खाली. एका इथे अजय ए विशाल म्हात्रे कोशाने
कोण?
प्रसाद रेवाळे आपला जयदेव बोरके शकतो.
तिथेच बघा दीपक शेट्टी तिथे गेले बघा सत्कार करायला मथुर बैलाचा. बघा मैदानात सुंदर शर्यत जमल्या. खांडेश्वर प्रसन्न गोरपे अंबरनाथ यांना या ठिकाणी जोडले ज्ञानदेव किशोर बोराले व हिरा मोरा ग्रुप एक्सल. शी सुंदर शर्यत जमलेल्या मैदानात धावे सुंदर. यमन बोर आपण जरा स्टेजच्या बॅक साईडला आता आलेल्या शर्यतीमध्ये डावी साईड. धन्यवाद आमचे आलोक शेठ मुकादम, सूर्या ग्रुप कोनगाव भिवंडी.
जाऊ द्या गाड्या कृपया, जमिनीला गाड्या खाली जाऊ द्या, लवकरात लवकर चला, उशीर करू नका आपण, पावसाची शक्यता आहे मग.
आणि आमचे दीपक शेठ मुकादम कोनगाव भिवंडी आपलं हार्दिक स्वागत आहे. जुने जाणते शरदकार बैलगाडा मालक आमचे दीपक शेठ. आलोकच्या नावाला तरी नावाला तरी चालेल, दीपक शेठचा आला पाहिजे पहिले. वडील आहेत त्यांचे आणि जुने जाणते बैलगाडा मालक आहेत दीपक शेठ आमचे. आपलं हार्दिक स्वागत आहे.
पिकअप वाले पिकअप बाजूला घ्या, त्वरित समोर जे पिकअप लावले ते बाजूला घ्या.
सहकार्य करा लवकरात लवकर, लागा ठरेल लागा.
मैदानात सुंदर शर्यत जमले. स्वराज उमेश बोराडे पोरट पळायला जोडले बुलेट ग्रुप कामतवाडी ही सुंदर शर्यत जमली मैदानात.
ज्ञानी मामा आपण जरा शेतजावल्या आलोक शेठशी आपण संपर्क होता. ज्ञानी मामा जयदास बोलतोय आपण या ठिकाणी शेत.